सुरुवातीला बातमी बघूयात बिहार निवडणुकीमध्ये तोंडघशी पडल्यानंतर आता महाराष्ट्रात काँग्रेसनं एक मोठा निर्णय जाहीर केलाय तो म्हणजे आगामी मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत काँग्रेसनं एकला चलोरेचा नारा दिलाय आणि मनसेच्या महाविकास आघाडीच्या जवळकीनं अस्वस्थ झालेल्या काँग्रेसनं आता मनसे नको म्हणून उद्धव ठाकरेंशी सुद्धा दुरावा साधण्याची तयारी केल्याचं सा दिसतंय मनसे विरोधाचं कारण स्वबळाचं धोरण बीएमसीसाठी काँग्रेसचं एकला चलो कांग्रेस बैठकी चेन्नी थल घोषणा कांग्रेस महाविकास आघाड़ी फूट मुंबई महानगर पालिका के चुनाव में कांग्रेस पार्टी आगे लड़ेंगे ले ले तो सीटों में लड़ेंगे कांग्रेस से महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्नीथला यांनी केलेली ही घोषणा मुंबई महापालिका निवडणुकीसाठी काँग्रेसनं एकला चलोरेचा नारा दिलाय लोकसभेत लक्षवेधी आणि विधानसभा निवडणुकीत काहीशी निराशजनक कामगिरी केल्यानंतर आता काँग्रेसनं ठाकरे पवारांची साथ सोडण्याची आणि महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याची तयारी केल्याची चर्चा आहे त्याचाच प्रत्यय शनिवारी आला काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीनंतर महाराष्ट्र प्रभारी रमेश चेनिथल मुंबई महापालिकेट स्व घोषणा घोषणा मुंबई महानगर पालिका के चुनाव में कांग्रेस पार्टी आगे ले लड़ेंगे ले टू ट्वेंटी सेवन सीटों में लड़ेंगे हमारे जिला कांग्रेस कमेटी ब्लॉक कांग्रेस कमेटी और पदाधिकारी सारे लोगों की इच्छा यही है की आगे ले लड़ना ले ले क्या है हम आगे लड़े स्वबळाचं कारण कार्यकर्त्यांची इच्छा सांगितली पण याचं खरं कारण काँग्रेसच्या खासदार आणि मुंबई अध्यक्ष वर्षा गायकवाडांनी स्पष्ट केलं ठाकरे बंधूंच्या मनोमिलनापासूनच काँग्रेस शिवसेनेपासून काहीशी दुरावली होती त्यामुळे मनसेशी असलेल्या मतभेदांमुळेच काँग्रेस स्वतंत्र लढणार असल्याचं अप्रत्यक्षपणे गायकवाडांनी सांगून टाकलं कानून असं कधीच सांगत नाही किंवा कायदा असं कधीच सांगत नाही की तुम्ही तो कायदा हातामध्ये घेऊन कोणाला मारा कायदा हे सांगतो की तुम्ही तुमची लढाई लढायचं काम करा संविधानिक वेगवेगळे हत्यारे आहेत तुम्ही त्याचा वापर करू शकता संविधानाने प्रत्येक गोष्ट दिल्या आहेत तुम्हाला वेगवेगळे प्लॅटफॉर्म दिलेले त्याच्या माध्यमातून तुम्ही तुमचा आवाज करू शकता तुम्ही तुमचे मत मांडू शकता पण तुम्हाला हा अधिकार संविधान दिला नाही की तुम्ही कायद्यामध्ये राज्यामध्ये राहायचा आणि कायदा हातामध्ये घ्यायचा त्यामुळे या मताशी आम्ही बिलकुल सहमत नाहीये की मला मारलं पाहिजे किंवा दौडलं पाहिजे किंवा दुसरं मी मग म्हटलं की तुमची ताकद तुम्ही त्यापेक्षा आम्ही कायद्यानुसार भांडू काँग्रेसच्या या भूमिकेनंतर ठाकरेंच्या सेनेनंही पलटवार केलाय तर शरद पवारांनीही स्वबळाच्या निर्णयाचं आश्चर्य वाटत नसल्याचं म्हटलंय मुळामध्ये त्यांच्या पक्षातले ते प्रमुख नेते आहेत आणि त्या पक्षाच्या काही त्य। पदाधिकाऱ्यांनी जर त्यांच्याकडे काही मागणी केली असेल तर त्या प्रमुखाला काही निर्णय घ्यावे लागतात आणि जर ते तसे घेत पण असतील तर महाविकास आघाडी म्हणून आम्ही जे सगळे एकत्र झालेलो आहोत

काँग्रेसच्या स्वबळाच्या नाऱ्यावर महायुतीतूनही प्रतिक्रिया उमटल्यात मुख्यमंत्र्यांसह भाजपनं काँग्रेसच्या भूमिकेवर चिमटे काढत टीका केली आहे विरोधी पक्ष एकत्रित लढतोय स्वतंत्र लढतोय यापेक्षा मुंबईच्या जनतेचा महायुतीवर विश्वास आहे जनतेने महायुतीचाच महापौर बनवण्याचा निर्णय घेतलेला आहे त्यामुळे निश्चितपणे कोण काय लढतं हा त्यांचा प्रश्न आहे मात्र या ठिकाणी माहिती निवडून ये मला वाटतं त्यांच्या पहिलं बाहूत बळ राहिलं का चेक परंतु ठीक आहे खोटा आत्मविश्वास का होईना घेऊन ते आत्मचिंतन करतायत हेही नसे थोडके परंतु आत्मचिंतन करून अंमलबजावणी व्हायला पाहिजे रडीचा डाव खेळू नये आत्मचिंतनात पुन्हा ओटचोरीचा आपण परत हे करूया पुन्हा आपण खोटं काय नॅरेटिव्ह सेट करूया अशा प्रकारचे रडत बसलात